Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. Akhil Bharatiya भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेश संघटन माननीय मेहबूब अब्दुल बागवान व सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सागर तांबोळकर, इम्तियाज सिद्दीकी, इसाक शेख व सामाजिक कार्यकर्ता अंकुशराव बनसोडे यांनी निवेदन देताना उपस्थित होते. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांचा दारे अन्न सुरक्षा अंतर्गत योजना सोलापूर जिल्हा शहर केसरी शिधापत्रिका धारकांना सदर योजनाचा लाभ मिळाल्याबाबत निवेदन देण्यात आले.
अन्नधान्य वितरक अधिकारी साहेबांना दिलेला आहे. पण ज्या लोकांचं खरंच आज बंगले आहेत, फोर रोडमध्ये हिंडतात, त्यांची खरंच स्थिती परिस्थिती चांगली आहे, अशा लोकांना रेशन कार्ड असून त्यांना रेशन मिळतं आहे, पण गरीब लोकांना रेशन मिळत नाही. त्या संदर्भात आज आम्ही संघटनेच्या वतीनं साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला सहानुभूती असा की त्यांनी म्हणले की असे तुमच्याकडे असे किती लोक असतील तर आम्हाला सांगा, आमची त्यांना यादी द्या, आम्ही त्या लोकांचे नावं कमी करू आणि खरंच जे वंचित कुटुंबातील लोक आहेत ज्यांना अद्याप रेशन मिळत नाही अशा लोकांना मी त्याचा लाभ देऊ, असं त्यांनी आम्हाला सहानुभूती विचार दिलेला आहे.
कुठल्या संघटनेच्या मार्फत तुम्ही दिलेला आहे?
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स मानव अधिकार मिशनच्या वतीनं.
काय तुमचं पद?
माझं पद सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष, मी सागर तांबोळकर.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ह्युमन राईट्स मिशन मेहबूब बागवान, मी महाराष्ट्र प्रदेश संघटक. अन्नधान्य पुरवठा अधिकारी साहेबांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनद्वारे आम्ही असं सांगू इच्छितो की काही लोकांना, गरिबांना धान्य मिळत नाही, त्या लोकांना धान्य मिळावं व त्या गरिबाला न्याय मिळावा म्हणून आम्ही ही निवेदन दिलेलं आहे.
मागणी आहे.
आमची मागणी अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये कमीत कमी एक 60 ते 65 हजार लोकांना राशन कार्ड तर बनवून दिलेलं आहे, पण त्या लोकांना धान्यच मिळत नाही. त्या लोकांना धान्य मिळावा आम्ही साहेबांना केलेले आहे. त्या लोकांना 4 ते 5 वर्ष झालं धान्यच मिळत नाही. ते लोक आमच्याकडे आलेत, आमच्या संघटने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.